आज बनवूया मस्त झणझणीत आणि चटपटीत अशी lasun khobrachi chatni. डोशासोबत म्हणा किंवा वडापावसोबत खायला एकदम चटपटीत अशी लागते. रोजच्या जेवणात तोंड लावण्यासाठी ताटामध्ये घेतली तर जेवण नक्कीच सगळं संपून जातं. अशी चटपटीत आणि झणझणीत अशी lasun khobrachi chatni आज बनवणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, बघायला विसरू नका. एकदा बनवून आठवडाभर खाऊ पण शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. झणझणीत आणि तिखट अशी खोबरं आणि लसणाची chutney तयार करण्यासाठी साहित्य काय काय घ्यायचं आहे ते आपण इथे बघूया. इथे मी घेतलेलं आहे साहित्य. साहित्यामध्ये बघूया काय काय घेतलं आहे. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याचसोबत घेतलेलं आहे 10 ते 12 मिरच्या. ह्या मी बेडगी मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही घरातलं लाल तिखट देखील वापरू शकता. बेडगी मिरची वापरल्यामुळे तिखटपणा पण येतो आणि रंग पण खूप छान येतो. आता इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या सोलून न घेता वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे चटणीला एक वेगळीच चव येते. chutney चवदार अशी लागते. आता इथे मी घेतलेला आहे 1 चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. चला मग chutney बनवायला सुरुवात करूया. ही खोबरं लसणाची chutney बनवताना तुमच्या गावात तुमच्या भागात काय काय साहित्य घेतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता chutney बनवण्याच्या आधी आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे आणि खोबरं चिरून ते या कढईमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्तीचं भाजायचं नाही आहे, थोडं खरपूस असं भाजायचं आहे. खोबऱ्याला लाल रंग आला की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला मिरच्या देखील भाजून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या भाजायच्या आधी या मिरच्यांचे आपल्याला दांडे काढून घ्यायचे आहेत
आणि मग मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता मी थोड्या मिरच्यांचे दांडे काढते आणि ह्या मिरच्या चांगल्या थोड्या हलक्याशा भाजून घेते.
या मिरच्या जास्ती पण भाजून घ्यायच्या नाही आहेत, थोड्या हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, नाहीतर या करपू शकतात आणि आपल्या चटणीची चव बिघडू शकते. आता या गरम कढईमध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या सालीसकट भाजून घ्यायच्या आहेत. या लसणाच्या पाकळ्यांची साल आपण अजिबात काढलेली नाहीये. अशी लसणाच्या सालीसकट chutney केली की chutney आपल्याला खायला चवदार अशी लागते. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला लसणासोबत जिरं घालायचं आहे आणि हलकंसं गरम करून घ्यायचं आहे.
आता आपण लसूण आणि जिरं हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता खोबरं लसूण याची chutney तयार करण्यासाठी आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून पहिल्यांदा बारीक करून घ्यायच्या आहेत. सगळा लसूण या मिक्सर जारमध्ये मी घालणार आहे आणि ऑफ ऑन मोडवरती बारीक करून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये आपण लसूण वाटून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता लसूण छानपैकी असा बारीक झालेला आहे. लसूण बारीक झाला की याच्यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तोडून घातल्या तर फारच उत्तम, म्हणजे chutney वाटायला वेळ लागणार नाही. सगळ्या मिरच्या घातल्यानंतर याच्यामध्ये आपण भाजलेलं खोबरं घालायचं आहे. भाजलेलं जिरं आणि मीठ घालून ही chutney आपण बारीक करून घेऊया. chutney मस्तपैकी बारीक करून घेतलेली आहे. चटणीचा कलर पण तुम्ही बघू शकता आणि चटणीचा सुगंध घरभर दरवळलेला आहे. chutney आपल्याला बारीक करताना मिक्सरला ऑफ ऑन मोडवरती बारीक करून घ्यायची आहे. बघा मस्त चटणीला असा कलर छान असा आलेला आहे. आता ही chutney आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदा बनवून ही chutney हवाबंद डब्यात तुम्ही आठवडाभर काय 15 दिवस स्टोअर करू शकता आणि हिचा स्वाद घेऊ शकता. डोशासोबतच नाही तर वडापावसोबत देखील खायला ही चटपटी तशी लागतेच, पण रोजच्या जेवणात जर तुम्ही ही तोंड लावण्यासाठी घेतली तर सगळं जेवण तुम्ही चाटून पुसून नक्कीच खाल. अशी ही चटपटी झणझणीत अशी खोबरं लसणाची chutney तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करून घ्या. या चटणीमध्ये आपण भरपूर प्रमाणात लसूण घातल्यामुळे ज्यांना उच्च रक्तदाब आहे, उच्च कोलेस्ट्रॉल आहे यांच्यासाठी ही chutney नक्कीच फायदेशीर ठरेल. मग काय, तुम्ही पण बनवताय ना खोबरं आणि लसणाची chutney? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुमच्या गावाला, तुमच्या भागामध्ये ही खोबरं लसणाची chutney कशी बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा.